वर्षानुवर्ष आम्ही पक्षाशी आणि mahadik गटाशी एकनिष्ठ आहोत, त्यामुळं अन्य कोणत्याही पक्षात जाण्याचा स्वप्नातही विचार नाही, असा खुलासा माजी नगरसेविका भाग्यश्री शेटके आणि स्मिता माने यांनी केलाय. Kolhapur आतील एका वृत्तपत्रात आलेली बातमी निराधार असल्याचंही त्यांनी सांगितलं. सत्तेसाठी माजी नगरसेवकांची पळवापळवी या मथळ्याखाली एका वृत्तपत्रात आलेल्या बातमीबद्दल दोन माजी नगरसेवकांनी खुलासा केला. माजी नगरसेविका भाग्यश्री शेटके यांनी आपली भूमिका मांडताना आपण काँग्रेसमध्ये जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं स्पष्ट केलं. mahadik गटानं आणि भाजपनं आम्हाला नेहमीच सन्मान दिलाय, भरभरून दिलं, त्यामुळं अन्य कोणत्याही पक्षात जाण्याचा विचार स्वप्नातही नाही असं त्या म्हणाल्या.
गेली 10 वर्षे मी भाजप या पक्षाकडून आणि आदरणीय dhananjay mahadik साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 10 वर्ष समाजकार्यात, राजकारणात सहभागी आहे. मी राजकारण, समाजकारण करत आहे. वृत्तपत्रामध्ये माझा चुकीच्या नावाचा, माझ्या नावाचा चुकीचा उल्लेख केला गेला आहे की ताराराणी आघाडीतून माझा माजी पक्ष आहे आणि काँग्रेसमध्ये माझा प्रवेश झालेला आहे असं. पण ही बातमी चुकीची छापली गेलेली आहे. नजर चुकीने कदाचित असा प्रकार हा घडलेला आहे, पण ह्या बातमीला कुठलाही आधार नाही, पूर्ण बातमी निराधार आहे. गेली 10 वर्षे मी भाजप पक्षाकडूनच कार्यरत आहे आणि इथून पुढेही मी भाजप पक्षाकडूनच कार्य करणार आहे आणि dhananjay mahadik साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याकडूनच मी काम करणार आहे.
तर माजी नगरसेविका स्मिता माने यांनी आपण शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला नसल्याचं सांगून वृत्तपत्रात आलेली बातमी निराधार असल्याचं स्पष्ट केलं. आयाराम गयाराम ही काँग्रेसची संस्कृती असेल, पण आम्ही आमचे नेते महादेवराव mahadik, खासदार dhananjay mahadik यांच्यासह पक्षासोबत कायम असू अशी भूमिका स्मिता माने यांनी मांडली.